करायचंय.
निमंत्रण देऊया.
बोला अगोदर हा.
हा.
ओ शूटिंग.
आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जिरग्याळ या ठिकाणी नवीन विद्यार्थ्यांच्या शाळापूर्व तयारी मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
ओ वाजव.
त्या मेळाव्याचे निमंत्रण देण्यासाठी आम्ही सर्व तुम्हाला या ठिकाणी आलेलो आहे. तर त्या मेळाव्यासाठी तुम्ही उपस्थित राहावं ही विनंती तुम्हाला.
अलीकडे दिसले पुढचे टाका.
मला गाणं म्हणायचं बघा.
ते
हा आता
लय लय शांत शांत वाटायला लागले.
आता हे शूटिंग.
हा, जो उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे त्यासाठी उपस्थित आपल्या केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय जगताप साहेब यांच्या हस्ते फीत कापून आजच्या मेळाव्याचं उद्घाटन होईल आणि त्यांनी अं, फीत कापावे उद्घाटन करावं असं त्यांना मी विनंती करतो.
इकडे बघा मॅडम. फोटो मारा, फोटो मारा.
उद्घाटन झालेलं आहे.
मग म्हणा, शाळेमध्ये जाऊया आता, शाळेमध्ये जाऊया.
शाळेमध्ये जाऊया आता, शाळेमध्ये जाऊया.
काय होता काय होता?
शाळेमध्ये जाऊया आता, शाळेमध्ये जाऊया.
शाळेमध्ये जाऊया आता, शाळेमध्ये जाऊया.
तू आणि मी, मी आणि तू शिक्षण आता घेऊया.
तू आणि मी, मी आणि तू शिक्षण आता घेऊया.
शाळेमध्ये जाऊया आता, शाळेमध्ये जाऊया.
शाळेमध्ये जाऊया आता, शाळेमध्ये जाऊया.
मुळात आपण अडाणी राहून चालणार नाही आता हो.
मुळात आपण अडाणी राहून चालणार नाही आता हो.
सहा वर्षाच लेकरू घरात ठेवून चालणार नाही आता हो.
चालणार नाही आता हो.
सगळे मिळून आपण आता,
सगळे मिळून आपण आता,
सगळे मिळून आपण आता
सगळे मिळून आपण आता
ज्ञानाचे दरवाजे खोलूया.
ज्ञानाचे दरवाजे खोलूया.
शाळेमध्ये जाऊया आता, शाळेमध्ये जाऊया.
शाळेमध्ये जाऊया, शाळेमध्ये जाऊया.
शाळेमध्ये जाऊया आता, शाळेमध्ये जाऊया.
शाळेमध्ये जाऊया, शाळेमध्ये जाऊया.
तू आणि मी, मी आणि तू शिक्षण आता घेऊया.
तू आणि मी, मी आणि तू शिक्षण आता घेऊया.
शाळेमध्ये जाऊया आता शाळेमध्ये जाऊया.
शाळेमध्ये जाऊया, शाळेमध्ये जाऊया.
शाळेत आल्यावरती सारे नियम आपण पाळूया.
शाळेत आल्यावरती आता नियम सारे पाळूया.
खेळ, चित्रे, आरोग्य सगळे मिळून आपण करूया.
खेळ, चित्रे, आरोग्य सारे मिळून आपण करूया.
अ आणि आ, ए आणि बी.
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 एक दोन आता शिकूया.
एक दोन आता शिकूया.
जाऊया शाळेमध्ये, आता जाऊया शाळेमध्ये.
जाऊया शाळेमध्ये, आता जाऊया शाळेमध्ये.
तू आणि मी, मी आणि तू, तू आणि मी, मी आणि तू.
तू आणि मी, मी आणि तू, तू आणि मी, मी आणि तू.
शिक्षण आता घेऊया.
शिक्षण आता घेऊया.
शाळेमध्ये जाऊया, आता शाळेमध्ये जाऊया.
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 चला शाळेत आता.